आमचे मार्गदर्शक सन्माननीय अशोक शेठ हांडे, मराठा बाणा फेम, हे आमचे मार्गदर्शक असून आत्ता सन्माननीय अध्यक्ष शिवाजीराव महादेव हांडे हे आहेत. माझ्या उजव्या साईडला बाळशीरामजी हांडे हे उपाध्यक्ष आहेत, इकडे सचिव आहेत आणि आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी ही पत्रकार परिषद संबोधित करतो आहे. आपल्याला बोलवण्याचं कारण म्हणजे दरवर्षी सालाबादप्रमाणे शेकडो वर्षापासून आलेली परंपरा नवरात्र महोत्सव पश्चिम महाराष्ट्रामध्ये उंब्रज ह्या गावी मोठ्या प्रमाणात साजरा होतो. साजरा होत असताना सर्व गावामध्ये नवरात्र महोत्सव साजरा होतो, परंतु उंब्रजमध्ये एक वेगळं नाविन्य आहे. त्याचं कारण म्हणजे की उंब्रजची महालक्ष्मी देवी आहे, ही करवीर निवासिनी कोल्हापूर याचं उपपीठ आहे. मी हे कशाच्या अंदा आधारावर बोलतो तर आपल्याकडे हिंगणे दप्तर हे भारतीय इतिहास संशोधन यांच्याकडनं प्रसारित झालेलं हे पुस्तक आहे. ह्या पुस्तकामध्ये काही संदर्भ आहेत, ते संदर्भ या ठिकाणी प्रिंटआउट केलेले आहेत, ते हेडलाईट केलेले आहेत. त्याच्यामध्ये सतराशे एकाहत्तरचं पत्र सापडतं आहे. त्यामध्ये नानासाहेब पेशव्यांना एक पत्र लिहिलेलं आहे हिंगण्यांनी की तुम्ही नाशिकला येताना महालक्ष्मी देवी उंब्रज याचे दर्शन करून यावे, हा एक पत्र आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरं पत्र जे आहे ते त्यांचा जमा खर्च आहे. हिंगणे दप्तरामध्ये ते सरदार होते म्हणून त्यांचा जमा खर्च त्यांनी प्रदर्शित केला होता. कुलकर्णी कुलकर्णी नामक इथं ग्रामजोशी होते, त्यांना शहाऐंशी रुपये ह्या मंदिराच्या दुरुस्तीसाठी दिलेला उल्लेख या ठिकाणी दिसतो. त्यानंतरचं पत्र आहे ते नानासाहेबांना दिलेलं तेच पत्र आहे. आणि अजून एक पत्र आहे की हिंगण्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी हिंगणे सरदारांना पत्र लिहिलं होतं की तुम्ही आळंदीला गेला आहात, आळंदीवरून येताना उंब्रजसाठी दोन मूर्त्या घेऊन यावा, असा उल्लेख हिंगणे दप्तरामध्ये दिसून येतो. आणि हे दप्तर मी सांगितल्याप्रमाणे भारतीय इतिहास संशोधन यांनी छापलेलं आहे, प्रस प्रदर्शित केलेलं आहे, त्याच्यामुळं हा उल्लेख दिसतो. आता काय झालं आहे, पश्चिम महाराष्ट्रातला हा जो भाग आहे हा शेतकरी प्रामुख्याने इथं आढळतात, इथं काही विकास झालेला नाही. आत्ताच्या शतकामध्ये थोडाफार आता फरक झालेला आहे. आणि उंब्रजचा अजून एक इतिहास म्हणजे मागी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण जेव्हा ह्या येडगाव धरणाच्या उद्घाटनाला आले होते त्यावेळेस त्यांचं इथं आक्रोश झाला. हजारो एकर जमीन बागायती ही धरणामध्ये गेल्यामुळं त्यांच्या पूजेच्या ताटाला उधळलं गेलं गेलं आणि त्याचा म्हणजे यशवंतराव चव्हाणांचा स्वभाव असा होता, ज्या ठिकाणी विरोध होईल त्या ठिकाणी ते संधान साधायचे, संवाद करायचे. त्या संवादार्थी असा इतिहास घडला की उंब्रज गावाच्या ह्या उद्रेकामुळे ह्या पुनर्वसनचा कायदा म्हणजे जमीन पुनर्वसनचा कायदा हा उंब्रजच्या उद्रेकामुळे झाला याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यावेळेस आमच्याकडनं मुख्यमंत्र्यांचा अपमान झाला असेल, परंतु तो शेतकऱ्यांचा उद्रेक होता, ते क्रांतिकारी निर्णय त्यावेळेस घ्यायला लागला. ही उंब्रजची आख्यायिका आहे. आणि ह्या देवीच्या बाबत सांगायचं म्हणलं तर नवरात्र उत्सवामध्ये सप्ताह असतो, सप्ताहानंतर गावचा गोंधळ असतो. विशेष म्हणजे ही परंपरा आमची जी चारशे वर्षापूर्वी चाललेली आहे जुन्या गावापासून, ती परंपरामध्ये नाटक ही परंपरा आमच्याकडे आहे. नाटकामध्ये सर्व कलाकार हे गावातलेच असतात. ह्या वर्षीसुद्धा दोन नाटक आहेत आणि ते नाटक अशीच परंपरा पुढे चालू राहील. आणि आमचं असं म्हणणं आहे की करवीर निवासी कोल्हापूरची जी महालक्ष्मी माता आहे त्या मातेप्रमाणे सरकारने आम्हाला उपपीठ हा दर्जा ह्या इतिहासाच्या नोंदीप्रमाणे जाहीर करावा आणि उंब्रज गावातल्या ह्या महालक्ष्मी मातेला सन्मानित करावं आणि शासनाच्या सांस्कृतिक विभागातर्फे हा निर्णय घेण्यात यावा म्हणून या ठिकाणी आम्ही इथून पुढचे प्रयत्न करणार आहेत. मागच्या वर्षी आपल्याला सर्व लोकांच्या प्रयत्नामुळं आपल्याला क दर्जा प्राप्त झालेला आहे. क दर्जाच्या निधीबाबत आम्ही डी पी डी सीला पत्रव्यवहार केलेले आहेत. उंब्रज हे गाव तसं पुनर्वसित गाव आहे आणि पुनर्वसित गाव असल्यामुळे इथं बऱ्याचशा अडचणी आहेत. यात्रेसाठी आम्हाला जागा कमी पडते, ते बाकीच्या गोष्टी आहेत. इथं विकास व्हावा म्हणून आम्ही क दर्जाच्या निधीबाबत मोठ्या प्रमाणात मागणी करणार आहोत. आणि राहिले कार्यक्रमाचा विषय तर सप्ताह होतात, आपण चांगले चांगले हरिभक्त परायणातील कीर्तनकार या ठिकाणी बोलवतो आणि आमच्या लोकांचं विशेष कौतुक करावं. कीर्तनकारांचं मानधन हे ट्रस्टकडनं न जाता ज्यांनी कीर्तन सुचवले तोच व्यक्ती त्याचे मानधन, भाविक मानधन स्वतःहून देत आहेत. आणि नवीन परंपरा आपण यावर्षी चालू केलेली आहे की ह्या नऊ दिवसामध्ये सकाळी पहाटेची आरती, संध्याकाळची आरती, ह्या आरतीला आपण मान्यवरांना आमंत्रित केलेलं आहे. आणि भाविकांनी सुचवले की जो आरतीचा मान घेईल त्याला काहीतरी मानधन ठेवा, म्हणून ही परंपरा आपण चालू केलेली आहे. आणि विशेष सांगायचं, कौतुक करायचं भाविकांचं तेवढं कमी की आपल्याकडे जवळजवळ वीस ते पंचवीस असे आरती घेणारे भाविक तयार झालेले आहेत. आणि होम जो असतो होम जो असतो होमाचा आपला टायमिंग माझ्या मते एक वाजून तीस मिनिटांनी दैत्य नैवेद्य जातो. माझ्या मते पश्चिम महाराष्ट्रामध्ये दैत्याला नैवेद्य जाणारं हे माझ्या मते उंब्रज असं ठराविकच याच्यामध्ये गाव येतं. आणि विशेष म्हणजे तीन मूर्त्या, महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी, ह्या तीन मूर्त्या असलेलं उंब्रजमध्ये हे मला महाराष्ट्रामध्ये उंब्रज हे एक दोन गावामध्ये मोडेल, मला मला माहीत नाही जास्त कोणत्या ठिकाणी आहेत, पण अभ्यासाअंती असं दिसतंय की दोन तीनच अशी ठिकाणं दिसतील, त्याच्यामधले उंब्रज हे ठिकाण आहे.
दीड वाजता दैत्याला निवद जाईल. नैवेद्य झाल्यानंतर आमच्या इकडचे लोक उपवास सोडतात आणि भाविक मोठ्या प्रमाणात पुणे, मुंबई या त्याच्याकडे स्थायिक झालेले लोक, आजूबाजूचे पंचक्रोशीतील लोक मनाभावेप्रमाणे इथे येतात आणि चौदा ते पंधरा लाख रुपये देणगी स्वतःहून आमच्याकडे जमा होते आणि कार्यक्रमाला त्यांचा हातभार लागतो. त्यानंतर होमाला जी मंडळी बसतात त्यांना आपण काय म्हणतो, सोळे घालून बसणारे यजमान जे बसतात ते अकरा यजमान मंडळी या ठिकाणी तयार झालेले आहेत. एक सुंदर सोहळा त्या दिवशी होतो. तुमच्या माध्यमातून मी पंचक्रोशीतील आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या भाविकांना विनंती करतो की आपण ह्या नवरात्र उत्सवात देवीच्या दर्शनासाठी अवश्य यावं. आपल्या सगळ्या सोयीसोयी इथे या ठिकाणी सज्ज आहेत. आमच्याकडे भक्तनिवास मोठ्या प्रमाणात आहेत. बाहेरच्या आलेल्या लोकांना जवळजवळ तेरा खोल्या सुसज्ज आहेत, हॉल आहेत. म्हणजेच आमच्याकडे हजार बाराशे लोकांना राहण्यासाठी पूर्ण सोय आहे. सुसज्ज आमचं दालन आहे. पार्किंगची व्यव सेपरेट व्यवस्था आहे. राहण्या खाण्याची इथं हॉटेल बिटेल चांगले असल्यामुळे राहण्या खाण्याची व्यवस्था आहे. आणि बाहेरून आलेल्या लोकांना आम्ही इथं रोजगार मिळावा म्हणून काही महिलांना तयार केलेलं आहे की बाहेरून आलेल्या लोकांना तुम्ही स्वयंपाक बनवून दिला तर त्यांची जेवणाची पण सोय होते. त्यामुळे आलेल्या भाविकांना इथं कोणती गैरसोय होणार नाही यासाठी आमची पूर्ण उंब्रज ग्रामविकास ट्रस्ट सज्ज आहे. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आहे, एवढं आम्ही सांगू इच्छितो.